आज महात्मा गांधी विद्यालयामध्ये 7/9/2024 रोजी गणपती यांची स्थापना झाली. आज आम्ही इंडिया गेट आणि रोडाची हे डेकोरेशन केलेली आहे, कारण आमच्या आता ह्याच नुकताच एक अपघात झालेला आहे नॅशनल हायवेवरती. आम्ही त्यामुळे हे डेकोरेशन केलेलं आहे, कारण आम्ही गणपतीरायांना हेच विनंती करतो की आमच्या आमच्या परिसरामध्ये हे जे अपघात होत आहे त्यांना कमी करावे, ह्याच आमची नम्र विनंती आहे गणपतीरायांना. डेकोरेशनमध्ये आम्हाला सहकार्य केलेलं आहे Ashish Chaudhari sir, ND Patil sir, Songirkar sir, Jadhav sir, Sonar sir. रायांना हेच विनंती करतो की आम्ही सर्व विद्यार्थ्यांना, मुलामुलींना सद्बुद्धी दे आणि चांगलं यश मिळव.
आज दिनांक 7/9/2024 रोजी महात्मा गांधी विद्यालयात गणपती बाप्पा यांची स्थापना झालेली आहे. ही संकल्पना आम्हाला आज नेपाळमध्ये ते झालं ॲक्सिडेंट आणि रोडावरती पण खूप कार ॲक्सिडेंट होत आहे आणि गाड्या चालतात, त्यामुळे पॉल्युशन पण खूप होतं आहे. त्यामुळे आम्ही ही संकल्पना घेतली आणि त्यामुळे आम्ही नॅशनल हायवे ही प्रतिकृती आम्हाला आमच्या विक्रमदादा यांनी दिली आणि आम्ही बनवली. धन्यवाद.
2024 वार शनिवार रोजी महात्मा गांधी विद्यालय कनिष्ठ महाविद्यालयामध्ये गणपतीरायाचं आज आगमन झालेलं आहे. गणपतीरायांच्या आगमनाची पूजा आमच्या प्राचार्य मॅडम सौ VK Chavan madam यांच्या शुभ हस्ते झालेली आहे. या गणपती बसवण्याचं एक उद्दिष्ट असं असतं की विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी किंवा त्यांचं आत्मबल वाढवण्यासाठी जो काही या विद्यार्थी विद्यार्थिनींनी, 11वी सायन्सच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी जो देखावा केलेला आहे की हायवेवरती जे ॲक्सिडेंट होतात, की आपण कुठल्या प्रकारे चालायला पाहिजे, आपण कुठल्या स्पीडने चालायला पाहिजे, या देखाव्यातून विद्यार्थ्यांनी हा लोकांपर्यंत संदेश पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. या विद्यार्थ्यांचं कौतुक जेवढंही कराल तेवढं कमी आहे. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो अशी मी गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.